हाय फ्रेंड्स, तर आपण लास्ट आणि शेवटचा भाग आहे हा पार्ट प्रो फोर. तर बघा, चला हे बघूया चिमण्या, पक्षी, वेगवेगळे प्राणी, सगळे प्राणी इथं संग्रहालयात बघायला भेटतील तुम्हाला. आणि वस्तू संग्रहालय मुंबईचं ते हे पार्ट फोर आहे. इथे चिमण्या, कोंबड्या, मोर, पॅरट, पोपट असे बरेच आहेत. आणि हे हो का पानकोंबडा, पानकोंबडी असे बरेच आहेत. पुन्हा कोंबडा, हे आपले हे बरेच ग्रामीण भागात पक्षी बघायला भेटतात. काही ठिकाणी शहरी भागात तर भेटतच नाही, आता सध्या राहिलेले नाहीत. आणि हे बघा बदक, चिमण्या, असे सगळे सगळे प्राणी आहेत इथं सगळे, गेंडा. आणि हे फक्त बघायला भेटतील आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय मुंबई या ठिकाणी. हे बघा, ही बिबट्या आहे ना, असं वाटतं ही बिबट्या जिवंतच आहे असा आवाज इथं दाखवलाय त्यांनी. मला सुरुवातीला खरंच वाटलं होतं. तर बघा हे बाकीचेही प्राणी आहे, तुम्ही ओळखून घ्या कुठ कुठले आहेत. हे फिश आहे म्हणजे मासा आहे, हा पण वेगळ्या प्रकारचा गेंडा आहे. हे प्राण्यांचे काय अवशेष ठेवलेले आहेत. तर बघा हे सिंह आहे, वाघ आहे, बिबटे आहे, इथे सर्व सर्व प्राणी आहेत. तुम्ही बघा, ओळखून घ्या. आणि हे तुम्हाला बघायचं असलं तर नक्की मुंबईला येऊन भेट द्या. आणि बघा हा आपला पार्ट फोर चालू आहे. आणि एकत्र सगळे बनवले नाहीत कारण याचं खूप मोठा व्हिडिओ होतो, त्यामुळं बनवलेला नाही आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर बघा हे मेंढे आहेत आणि सापाचा पण होता, पण आम्ही ते काही ज्याप्रमाणे मी व्हिडिओ तुम्हाला दाखवलाय असा कोणीही दाखवणार नाही. तर चला बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथंच आपला हा व्हिडिओ संपलेला आहे. तर चला बाय, जाऊया आपण.